आ जाओ
एक लक्ष्मी आली.
इधर, हाय करो, हाय हाय, आ जाओ.
हा, एक लक्ष्मी आली, दोन लक्ष्मी आली.
हाँ, इधर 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 इधर, हाय करो, हाय.
इथं भेटोय.
बघा छोटी तुझा असला मग काय याच्यात.
टिफिन आहे, टिफिन.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आज आहे मस्त आपलं गुरुवार आणि चौथा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. तर माझं सर्व पूजा वगैरे झालेली आहे आणि आता फक्त आपल्याला पोथी वाचून घ्यायची आहे. तर मी लवकरच पोथी वाचून घेते दर गुरुवारी, कारण की संध्याकाळी आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवून पूजा वगैरे करायची असते. सो मी सकाळीच म्हणजे जेव्हा बारानंतर आपलं म्हणजे सर्व मांडून होते तेव्हाच मी पोथी पण वाचून घेते. तर चला आता मस्त चला सर्व झालेलं आहे. तर इथे बघू शकताय आता मस्त छानशी पोथी वाचूया आपण. आणि आज मला वाटते काहीतरी आज पूजायचं आहे, चौथा गुरुवारच, चारच पडतात काहीतरी गुरुवार. तर आज लहान लहान मुलींना जसं आपल्या पाठच्या तुम्ही पाठच्या मार्गशीर्ष महिन्यातले ब्लॉग बघितलेच असतील, मी खूप छोट्या छोट्या मुलींना बोलवते घरी पूजायला, म्हणजे पूजा करते त्यांची. सो ते संध्याकाळी येणारच आहेत, संध्याकाळी किंवा दुपारनंतर बघूया, जेव्हा ते भेटतील तेव्हा करायला लागेल, कारण की आता जास्त मुली भेटत नाही छोट्या छोट्या. तर चला आता आपण तर चला आता पहिला आपण पोथी वगैरे वाचून घेऊया मस्त. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर ऐश्वर्य वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारे विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल.
त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालीच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सम सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल. सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उठू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफल संपूर्णम. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पण नमस्तु. चला आता आपली पोथी वगैरे मस्त छान वाचून झालेला आहे आणि आता आपण जाऊया जरा उपवासाचं खायला, काहीतरी उपवासाचं जे असेल ते खाऊन घेऊया थोडा वेळ.
उपवास आहे आपला.
आणि नंतरला जेव्हा मुली येतील लहान लहान छोट्या छोट्या, तर मी नंतरला मुलींना बोलणार आहे. सो आता आपण ती व्हिडिओ तेव्हाच सुरुवात करूया जेव्हा आपल्या घरामध्ये आपल्या लक्ष्मी येतील.
तर निकिता, आज चौथा गुरुवार आहे, कसं वाटतं तुला?
मस्त भारी एकदम नंबर.
एकदम भारी. मी तुला काय आणले माहित आहे ना गिफ्ट?
काय आणले
बघ काय, बघ घे, बघ काय.
द्या, काय आणले, काय आणले?
तुझा मिस झाला होता तो.
माझा काय मिस झालेला. हे बघा काय आणले म्हणून. हांचीच असेल तो, हांचीच आहे.
आणखीच आहे. <laughs> क्रिसमस आहे.
क्रिसमसचा हांचीच आले वाटते ना हांचू? तुझं आहे, ये लवकर इथं.
सांटाल
कशाचा तरी डब्बा आहे डब्बा.
तुझं ये, कशाचा डब्बा आहे मग तुझा असला मग काय याच्यात?
प्लास्टिक बॉक्स आहे. खोला.
टिफिन आहे, टिफिन.
ये लवकर बोला ना तू, ये लवकर.
खोला.
तर चला आता आपण आहे ना ओपन करून बघूया याच्यामध्ये काय ह्यांच्यासाठी आहे का माझ्यासाठी आहे ते आपण बघूया. व्हिडिओ आहे ना तुम्ही मी साईडला आपल्या स्क्रीनवरती जॉईन करते, तुम्ही ती वाली एन्जॉय करा, कारण की शॉर्ट्स व्हिडिओ करायची आहे मला ह्याची. चला
मग निकिता, कसा वाटला तुझा हार?
एक नंबर, कारण की मी ह्या हारासाठी तिथे किती टाइम थांबलेले माहिती आहे ना.
मग
ओ मला बोलतात नाही नाही नको चल नको चल, महाग आहे महाग आहे. आणि मग मी विचार केला जाऊ चला महाग आहे पण नेक्स्ट टाइम घेऊ कधीतरी. तर ओला माहिती आहे मला हा आवडलेला ना हो.
मग मला माहित आवडला, पण मी हल्ला कसा, मी जादूगर आहे, जादूगर.
कसा आणला हो तुम्ही? हो तुम्ही कसा आणला? <laughs> अशी चुटकी मारली आणि मला इकडे हा हार आणला बघा कसा वाटला.
चटके.
आणि खूप जणांना हा हार आवडला होता. तो मी मी माझा हार मी तेव्हा गेले तेव्हा घेतलेला नव्हता. सो आज माझ्यासाठी ओने आणलाच फायनली घरामध्ये. ह्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं नाही की आपण हार, खूप जणांनी विचारलं पण की तू घेतले की नाही हा वाला हार, तर मी नव्हताच घेतलेला, पण ओने माझ्यासाठी तो हार मला आणूनच दिला बघा ना. तर तुम्हाला कसा वाटला हा वाला हार नक्कीच कमेंट करा.
रेटमध्ये आमचा चालला होता मागे पुढे मागे पुढे, आम्हाला पटला नाही पण आम्ही घेतला नाही.
हा पण
मग नंतर वाटला चला थोडासा कशाला थोडा विचार करायचा,
हा असं पण ते आपल्याला तिथे बोललेले की घ्या, रेटमध्ये काही होणार नाही, कारण की ते पण बोलतात की इकडे कुठे भेटत पण नाही असे वाले हार.
घ्या.
तर सर्वांनाच आवडतात बघायला गेलं तर. मला सर्वात जास्त आहे ना हा आहे ना मला एकविरायचा, ह्याच्यामुळे मला हा खूप जास्त आवडलेला हार. तर माझी इच्छाच होती की मला घ्यायचंच आहे घ्यायचंच आहे. तर चला आता जाऊया मस्त एकविरायच्या.
आणि निकिताला बोलले पाच सहा जण चांगल्या रेटमध्ये भेटत होतो तुम्हाला.
हा खूप जण मला बोलले की घ्यायला पाहिजे होता बोलते तू प्राईस, म्हणजे रिजनेबल बरोबर होती प्राईस ती असे. तर मग विचार केला की पाहिजे तर मला घ्यायलाच पाहिजे असं माझ्या मनाला वाटला. तर आता कसे काय जाईन तेवढ्या लांब परत, तर जाऊ द्या बा नेक्स्ट टाइम कधी जाईन तर घेईन विचार केला.
आणि ती मला बोलत होती घ्यायला पाहिजे होता घ्यायला पाहिजे होता, पण माझा डोका चालला चला आता तुला घेऊनच टाकतो बरं.
ओझ बडबडली दोन दिवस. <laughs> तर कसा वाटला माझा हार? मला तर खूप जास्त आवडला. मस्त आपला हार. आणि इथे एकवीरा आहे माऊली, तसंच माझी इथे पण एकवीरा आहे माऊली बघा. तर माझी खूप जास्त इच्छा होती की आपल्या एकविराच्या सॉन्गवरती डान्स करायचा आहे मला मस्त पूर्ण कोळी लुक करून. तर मी याच्यासाठीच मला हा वाला हार पाहिजेच होता. तर चला फायनली माझा ओनी हार कसा कसा घेऊन तर आणले घेऊन तर आले आहेत आणि मग मी खूप जास्त खुश आहे या हारामुळे, कारण की लवकरच तुमच्यापर्यंत आपली नवीन एक रील्स रील येणार आहे, ती पण आपला पूर्ण लुक म्हणजे कोळी लुकमध्ये कोळी लुक करून आपला हा हा वाला जो मी हार वेअर केलेला आहे ना ह्याच्यावरती आपण मस्त एक व्हिडिओ पण व्हिडिओ पण करूया, शॉर्ट्स व्हिडिओ लवकरच. तर चला कशी वाटते मी, वाटते की नाही कोलीन बाय?
मस्त मग
मी हाय कोली चोरीला डोली ना मुंबईच्या किनारी, मार्टिने कोली हनलँड डोली न चल जा बाजारी. हे आता मी तुम्हाला सांगते, हा यावाल्या हाराची माझी खूप इच्छा होती की मला हार पाहिजेच होता. तर आता माझा हार माझ्याजवळ आलेला आहे. आता मी याला काही काढणार नाही आणि मी <laughs> सांगा कोणाला हा सांगा,
म्हणजे काय तू हा काय
हा फक्त माझाच आहे, फक्त फक्त माझाच आहे हा.
हा तुझाच आहे, मी नाही कवा सांगला माझा आहे.
मी देणार नाही कोणाला, मागायला येऊ नका.
अच्छा
<laughs>
अच्छा अच्छा म्हणजे देणार नाही कोणाला.
बाबा दोन हजार तीनशे.
मी देणार नाही कोणाला. हा हा तुम्हाला पाहिजे तुम्ही जा मालाडला आणि घेऊन या मस्त असे चांग छान छान वाले हार.
हम्म.
तिथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, खूप सारे प्राईस पण आहेत, कमी जास्त करून घ्या आणि मग तुम्ही पण असा वाला मस्त हार घेऊन या, बरोबर ना?
हो
पण हा हार कोणाचा आहे? फक्त माझा आहे. कोणाचा आहे? कोणाचा आहे?
मग
येस. चला मंडळी, कसा वाटला तुम्हाला माझा हार नक्कीच सांगा कमेंट करून. खूप जण विचारले, खूप जणांना आवडला आहे, तरी मला तुमच्या डब्बा मला तुमच्या जास्त मला आवडलेला हा वाला हार. तर आता माझी तर इच्छा पूर्ण झालेली आहे. लवकरच कोली लुक बघायला भेटेल, लवकरच.
चला बाय
Bye bye.
बाय. तर चला मंडळी, आता झालेली आहे संध्याकाळ आणि मग मस्त आता आपल्या मुली पण येतील. त्या यांना अगोदर आहे ना पटकन मी मस्त घेतलेला आहे इकडे शिरा बनवायला, म्हणजेच प्रसादाचा शिरा. हे बघा, तर आता मी पाव किलो घेतले, पाव किलो जास्त घेतलेला आहे आणि अंदाजेप्रमाणे घी वगैरे टाकून घेतलेला आहे बघा. तर मी तुम्हाला डायरेक्ट आता झाल्यानंतरच दाखवेन. सगळी तयारी वगैरे करून घेतलं बघा. हे बघा, मस्त काजू बदाम, इकडे दूध ठेवलेलं आहे, इथे साखर पण आहे. आपल्याला जेवढा रवा घेतला तेवढं साखर पण घ्यायची आहे. तर छान आता मी पहिल्यांदा बनवूनच घेते डायरेक्ट आणि तुम्हाला झाल्यानंतरच दाखवते. चला, आता आहे ना आपल्या इथे प्रसादाचा शिरा बनवून झालेला आहे माझा मस्त छान. आणि इकडे आहे ना आता मी पटकन मस्त आपला गाजराचा हलवा बनवून घेते, म्हणजे नैवेद्यासाठी देवीसाठी. तर चला झाल्यानंतरच दाखवते आता मस्त. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday. बघा आम्ही आता मस्त मुली येतील तर आता मस्त मी ओटीची तयारी करून घेते. बघा पाच ओट्या आपल्याला काढायच्या आहेत, तर मी अशी पाच अगोदरच तयारी करून घेते अशी मस्त पटापट. म्हणजे मस्त बघू शकता आपल्या इथे गाजराचा हलवा सुद्धा झालेला आहे छान. तर बघा मी असा बनवते आणि मस्त आता आपण देवीला नैवेद्य पण काढूया. चला हे बघा कसा वाटला गाजराचा हलवा कमेंट करा. मस्त मी देवीसाठी बनवला बघा गाजराचा हलवा. थोडासा अजून सुक्का बनवते, मग आपला गाजराचा हलवा डन. मस्त छान आपला हलवा हलवा झालेला आहे गाजराचा हलवा. हे बघा गाजराचा हलवा छान झालेला आहे मस्त. आणि मावा वगैरे टाकला नाही काय मी, मस्त बघा फक्त दूध आणि ड्रायफ्रुट्स. तर आता गॅस बंद करूया आणि आपण छोटंसं मस्त देवीसाठी काढून घेऊया बघा. तर चला आता आपण मस्त देवीसाठी बघा नैवेद्य काढून घेतलेला आहे मी आणि आपण देवीला का नैवेद्य दाखवूया. मस्त पाणी सोडून येऊया. चला ओके.
ओके.
आता सगळ्यात पहिला ना मी देवीची ओटी भरून घेईन पहिला आणि मग आपल्या मुली येतील त्यांच्या ओट्या भरेन. आता मी धूप पण लावून घेईन. आता मुली थोड्या वेळामध्ये येतील, आपण तेव्हा भेटूया ना.
ओके.
चलो लक्ष्मी आली, लक्ष्मी आली.
आली लक्ष्मी आली. किती लक्ष्मी आल्या?
आ जाओ आ जाओ,
एक लक्ष्मी आली.
इधर हाय करो, हाय हाय, आ जाओ.
हा, एक लक्ष्मी आली.
आ
दोन लक्ष्मी आली.
इधर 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 हाय करो हाय.
इधर.
हे बघा छोटी हाय हाय करो उसमें उसमें हाय करो.
भेटोय छोटी लक्ष्मी.
और उसमें और इतना ही है, एक मांगता था.
एक मागताय वर.
और नीचे आपली बिल्डिंग में है ना शायद छोटी एक कोई तो पहले वाले बोला था
बैठ बैठ. बघा लक्ष्मी बसल्या बघा.
हाँ? तर बघा मगाशी आहे ना आपल्या इथे मस्त आपल्या छोट्या छोट्या मुली आलेल्या, तशी ती आलेली तर तिनं रेडी नव्हतं होऊन आली, कारण की हिला डायरेक्ट बोलवला.
ट्युशनची आले बघा.
हा ट्युशनची आली तर तिच्या मम्मीला सांगितलं की ड्रेस पाठवायला. हे बघा तर तिला आता कपडे दिल्यात मस्त छानसे. तर चला तिला मी तयार करून आणते. चल. आणि छोटी लक्ष्मी बघा ती जागा सोडतच नाही, तो तिला कोपरा आवडले बघा आमचा.
आजा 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 आजा, डान्स करो डान्स करो.
बोलव तिला. हा आजा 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 आजा.
इधर बघ.
बघा आता आपली आता कशी वाटते लक्ष्मी मस्त रेडी झाली बघा ना, मस्त तिला हेअरबँड लावला, ड्रेस वेअर केला मस्त, आणि इथं रेडीच आहे मस्त क्युटी क्युटी.
हा मस्त. हम्म.
हा आणि ही बघा हिचा काय झालंय बघा.
हम्म.
आता आपल्याला एकच लक्ष्मी बाकी आहे आपली यायची, मग आपण लगेच ओट्यावरून घेऊया मस्त. हा चला अजून एक लक्ष्मी बाकी आहे यायची, म्हणजे आता विचारतात ती येते की नाही. पहिला एक तर झोप झोपले आहे छोटीवाली, तर आम्ही दुसऱ्यांना विचारले. तोपर्यंत ना आपण एक मस्त एंटरटेनमेंटसाठी ना यांना एका आपल्या लक्ष्मी त्यांना डान्स करायला सांगूया मस्त छानसा. आणि ती बघा तिकडे.
ए छोटी
<laughs> तोपर्यंत आपण लक्ष्मी एक येते तोपर्यंत यांचा एक डान्स परफॉर्मन्स बघूया मस्त छोटूसा. चला ओके स्टार्ट, डान्स करो आप.
कौन सा भी डांस करो.
गाना लगाओ, गाना गाना लगाओ, गाना कौन सा?
कौन सा? ओके.
तर बघा यांच्या सॉंगची म्हणजे कुठल्या गाण्याची फरमाईश केली बघा. मला मला पिंक पिंक करतात पण पिंक मला समजला नाही, तेव्हा ही बोलली गुलाबी गुलाबी, म्हणजेच गुलाबी साडी पाहिजे यांना.
कुठला? हां कुठला गाणी पाहिजे?
ये लेकिन ये छोटी वाली ये देखो. हाँ वो कब से नहीं रह रही वो अंदर. <laughs> ती बघा आली. आ जाओ आ जाओ जल्दी आ जाओ.
अरे हा
इसमें हाय करो, हाय हाय हाय, इधर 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 इधर, हाय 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 करो उसमें.
हाय करो हाय करो.
आजा आजा, चलो हो गया, बस हो गया पाँच.
आ जाओ, हो गया चलो.
एक देवी जी हो ना, चलो अंदर, चलो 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 चलो, हाय करो उसमें, हाय हाय, इधर इधर इधर, सब लोग हाय करो, हाय इधर.
ए हाय करो.
ही नहीं राहत ना वासना नहीं नहीं रह रही.
पाच मिनिटांनी चालते.
हम्म, चल.
शेवटची आपली लक्ष्मी बाकी होती, आता ती पण आलेली आहे. एक मुलगी होती दुसरी, पण ती रडते नाही राहत, महिला बोलवलं आम्ही, तर तिला तर बसायला टाकणार.
हां,
एक मिनिट.
हाय करा, हाय करा, हाय.
हाय का दीदी, हाय का तुझ्यात
थांब बेटा, बसायला ठेवतो, थांब.
ती चादर कुठे आहे?
मी फ्रेंड आहे, हाय करो.
इकडे बघा सगळे फ्रेंड आहेत बोलतात ते एकमेकीच्या.
हम्म.
तर चला आता इकडे चौकी पण आल्या आणि पाचवी ओटी, पहिली ओटी आपण देवीची भरून घेऊया मस्त छान. हे बघा, आणि पटकन सुरुवात करते कारण की खूप जास्त टाइम झाला ना. बघा आता आपण ना पहिली पूजा करून घेऊया, देवीची वटी भरून घेऊया, त्याच्यानंतर मग आपण मुलींची पण भरूया. उसको मैं अभी इधर लगा देती हूँ, नहीं पहना ना उसने यहाँ पे, नीचे लगा देती हूँ. ओके चलो इधर इधर.
ओटी वगैरे भरून छान झालेला आहे मुलींचा. आणि बघा त्यांना मी मस्त पिशवी पण दिलेली आहे, पॅक केले त्यांनी आता. तर थोडासा खाणार नाही पण प्रसाद त्यांना देते मी थोडा थोडा. हा बघ, खा लो बाई, गरम आहे. घे, राईट हँड घे आणि खा लगेच. हां खा, काय कोण म्हणा. हां आणि मला आवडला का नाही सांगायचा खाऊन. खा,
आवडला का?
खाऊ दे तिला.
आवडला आवडला.
कसं आहे, चांगला आहे? हाँ आप भी थोड़ा सा दीदी खाने का, ओके? थोड़ा सा, थोड़ा खा लो, खा लो आप भी. हाँ कैसा है?
<laughs> हा मस्त.
हाँ हाँ ये नहीं, इतू सा इतू सा थोड़ा सा बप्पा का, बप्पा का, भगवान का है ना, भगवान का, इसके लिए थोड़ा सा कम देती हो तेरे को, कम, एकदम कम कम दो ना.
खाने का इतूसा इतूसा प्रसाद प्रसाद है, प्रसाद है. हाँ
हाँ एकदम कम, ये देखो छोटू सा दिया तेरे को. हम्म, खा लो खा लो, हाँ खा लो खा लो खा लो.
हॅलो, मीठा है, मीठा मीठा.
मीठा है मीठा. कैसा लगा?
हाँ अभी कैसा लगा? अच्छा बोलने का. हाँ मस्त.
<laughs> मस्त. आता हिला पण देते. आपको दो ना दादा, ज्यादा दो ना. हाँ फिर उसका अच्छा लगा. राइट हैंड, राइट हैंड में लो, ये हाथ में ले लो. हाँ खाओ, पूरा खत्म करो. अब उधर देख के बोलो कैसा है. हाँ <laughs> आता थोडासा शिरा दे.
हम्म. हम्म. कसा आहे?
खाऊ दे, खाऊ दे पहिला. हो <laughs> ओला किती खाय झाले बघा. ती आता असा करून खाल्लंय, कसं आहे तिला पहिला सांगू द्या, मस्त खाऊ द्या तिला आणि मग सांगेल ती.
हम्म.
हे घे, ए दीदी लो, ये खाती हो ना? हाँ अभी थोडासा दू कम. हिची हिची गाडी स्लो झाली जराशी, हिची गाडी स्लो झाली बघा.
हम्म. <laughs>
<laughs> ओके आता ह्याच्यामधला बाऊल आहे ना, तो बाहेर काढा बाऊल. तुला मी ह्याच्यामध्ये प्रसाद देते घरी न्यायला. ये वाला निकाल दो, ये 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 वाला निकाल दो, ये वाला निकाल दो, ये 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 बर्तन निकालो बाहेर.
हाँ वो ये वाला.
हा काढ दीदी. त्यांना मी प्रसाद देते घरी न्यायला आता थोडासा बघा. आता त्यांनी मुलींनी तर इकडे खाल्ला, ते काही इकडे जास्त खाणार नाही, आपल्याला माहिती आहे लहान लहान मुलं आहेत, खाणार नाही. हां हां बस बस, धीरे धीरे धीरे, बस. आहे ना. इथे बघा आता मी त्या बाउलमध्येच आहे ना त्यांना थोडासा प्रसाद घरी न्यायला देते, कारण की इकडे खाणार नाही. तू इथे खाणार नाही ना दीदी, घरी खाणार ना? हां घरी खातील, कारण की ते लहान मुलं आहेत ना, तर इथे नाही खाणार ते जास्त.
कधी?
जास्त पण नाही देत, कारण की त्यांनी खाल्ला पण पाहिजे ना.
हम्म.
आता परत फेकून देतील ते, म्हणून थोडं कमीच वाढते बघा त्यांना. <laughs> ये ये आपका, ये आपका, ये आपका.
चलो आपको ये आपको. हा ही बघा खाते बघा, हिला आवडले म्हणजे हा, हिला आपको पसंत लगा, अच्छा लगा, हम्म, बघा हिला आवडला.
हां, अच्छा लगा.
चला आता बघू शकता आपल्या ओट्या वगैरे भरून झालेल्या आहेत आणि मुलींना मी आहे ना शिरा आणि हे घरी खायला दिला, कारण की इकडे खाणार नाही त्या मुली पण. ह्यांच्या ओट्या वगैरे भरून तर झाल्या आहेत. आता आपल्याला जायचं आहे गायला, थोडासा नैवेद्य घेऊन जाऊया आपण. इथं फर्स्ट टाइम जाईन, मला माहिती पण नाही. तर चला ह्यांना आपण सोडूया.
चला.
चलो दीदी बाय करायच्यात, बाय. आणि बोला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. तर चला आता आम्ही गायला नैवेद्य वगैरे देव देऊन आलो म्हणजे, पण मला नाही भेटला यायला आतमध्ये, कारण की तिथे गेट बंद झालेला आणि टाइम पण झालेला खूप जास्त. तर ओवरती मस्त उडी मारून गेले ना हो.
हां, नंतर मित्र आला तो माझा, मला आता फोन करायचा होता, फोन घेऊनच नव्हता गेलो वरती.
हा फ्रेंड आला होता. मी याला पहिलाच बोलले आवाज द्या. हा मोबाईल इथे होता यांचा. तर आम्ही असंच गेलेलो, फक्त माझं सिक्स्टीन घेऊन गेलेलो बरोबर. तर तिकडनं येताना आईजवळ मस्त भगर आणि आमटी आणली, कारण की बोलतात की भगर आमटी खाऊ शकतो आपण पण जेवण नाही खाऊ शकत. तर मग अशी पण एकादशी आपल्या आपल्या आईची असतेच आणि मला माहिती आहे आमची आई ही बनवतेच कधी पण भगरी आमटी, भगर आणि आमटी.
एकादशी.
तर मी विचार केला मी थोडीशी माझ्यासाठी आईवरूनच घेऊन येईन. तर बघा मला आईने दिली मस्त भगर आणि आमटी. आता मी उपवास सोडते, याच्याने जेवते. तर तुम्ही पण या मस्त उपवास सोडायला ना.
हो,
हे बघा उपवास सोडायला या तुम्ही पण. आणि आमच्या आईची भगर आणि आमटी बोला तर एक नंबर, मला तर खूप जास्त आवडते ही वाली आमटी. तर चला मंडळी आता मस्त मी जेवणच घेते, जेवण म्हणजे भगर आमटी खाऊन घेते आणि तुम्हाला मी नंतरच भेटते. Bye bye. मंडळी आता माझी भगर आमटी खाऊन झालेला आहे आणि आता जरा मी मस्त प्रसादाला बनवला होता म्हणजे गाजराचा हलवा आणि शिरा, तर मी घेतलेला आहे माझा फेवरेट. आता मी मस्त गाजराचा हलवा खाता खाता ब्लॉग एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आपला आजचा छोटासा ब्लॉग? आणि वन मग व्हिडिओ नाही घेतले कारण की पण खायला बदलेले आहे गाजराचा हलवा. कसा होता हलवा?
जबरदस्त.
एक नंबर झाले, फक्त गोड जास्त झाले आणि मला गोड जास्त आवडते अंशूने मला ना अंशू अंशूला गोड आवडते.
हम्म.
तर तुम्ही पण या मस्त खायला. तर आता हा ब्लॉग इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.